महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पन्हाळा गडावरती दोन एकर जागा आहे. या दोन एकर जागेच्या सात बाऱ्यावरती आजही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची नोंद करून ठेवलेली आहे. नेमका या जागेच्या संदर्भामध्ये इतिहास काय आहे आणि रिसेंटली इतिहासकार, इतिहास संशोधक असणारे इंद्रजित सावंत यांनी नेमकं पन्हाळा गडावरील त्या दोन एकर जागेच्या संदर्भामध्ये काय आणि कोणत्या स्वरूपाची माहिती दिलेली आहे हेच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. नमस्कार, मी CWC आणि आपल्या सगळ्यांचं CWC न्यूजवरती हार्दिक स्वागत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताच्या संविधानाच्या माध्यमातून या भारत देशातील दीनदुबळ्या, शोषित, पीडित, वंचित समाज, खास करून या ठिकाणातील दलित आणि आदिवासी समाजाला आरक्षणाच्या माध्यमातून त्यांचा हक्क, न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही बहाल केली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना परदेशामध्ये शिक्षण घेण्यासाठी बडोद्याचे राजा असणारे सयाजीराव गायकवाड, त्याचप्रमाणे कोल्हापूरचे राजा असणारे राजश्री छत्रपती शाहू महाराज यांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये मदत केलेली होती. राजश्री शाहू महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोघांचे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध होते. बाबासाहेब आंबेडकर जेव्हा परदेशामधून शिक्षण घेऊन मुंबई या ठिकाणी आले होते त्यावेळी दस्तूर खुद्द राजश्री छत्रपती शाहू महाराज हे बाबासाहेब आंबेडकर यांना भेटण्यासाठी त्यांच्या मुंबई या ठिकाणातील घरी गेलेले होते, अशी देखील आपल्याला इतिहासामध्ये नोंद मिळत आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना राजश्री शाहू महाराज यांनी कोल्हापूर या ठिकाणी येण्यासाठी आमंत्रण आणि निमंत्रण देखील दिलेलं होतं. राजश्री शाहू महाराज यांचं निमंत्रण स्वीकारून बाबासाहेब जेव्हा कोल्हापूर या ठिकाणी गेले तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांचं राजश्री शाहू महाराज यांनी जोरदार असं स्वागत केलेलं होतं. त्याचप्रमाणे बाबासाहेब आंबेडकर यांच्या डोक्यावरती दस्तूर खुद्द शाहू महाराज यांनी फेटा देखील बांधलेला होता. एकोणीसशे वीसच्या साली मानगाव या ठिकाणी जी परिषद झालेली होती त्यावेळी देखील राजश्री शाहू महाराज यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संबंधामध्ये उद्गार आणि घोषणा देखील केलेली होती. बाबासाहेब आंबेडकर आणि राजश्री शाहू महाराज या दोघांचा संबंध जर तुम्हाला नीट पाहायचा असेल तर गेल्या काही दिवसापूर्वी इतिहास संशोधक आणि इतिहासाची ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात माहिती आहे असे इंद्रजित सावंत यांनी एका न्यूज चॅनल, यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्येच पन्हाळा गडावरील दोन एकर जागेच्या संदर्भामध्ये इंद्रजित सावंत यांनी माहिती दिलेली आहे. ही माहिती देताना इंद्रजित सावंत यांनी असं म्हटलेलं आहे की राजश्री शाहू महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोघांचे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध होते.
राजर्षी शाहू महाराज यांना एक मुलगा आणि एक मुलगी होती. मुलाचं नाव राजाराम महाराज होतं, तर मुलीचं नाव अक्काबाई महाराणी किंवा त्यांना महाराज देखील म्हटलं जायचं. राजर्षी शाहू महाराज हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नीला बहीण किंवा ताई म्हणून हाक मारत होते, तर राजर्षी शाहू महाराज यांचे पुत्र आणि सुपुत्री या दोघी जण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदराने मामा म्हणून हाक मारत होते. राजर्षी शाहू महाराज यांचं निधन झाल्याच्या नंतर बाबासाहेब आंबेडकर यांनी राजर्षी शाहू महाराज यांच्यानंतर जे राजाराम महाराज राजा म्हणून गादीवर बसले त्यांना एक त्यांनी पत्र लिहिलेलं होतं. बाबासाहेब आंबेडकर यांनी राजर्षी शाहू महाराज यांचे सुपुत्र यांना पत्रामध्ये असा उल्लेख केलेला होता की मला आपल्या राज्याचा प्रजाजन व्हायचं आहे, प्रजाजन होण्यासाठी आपल्या राज्यामधील थोडीफार वास्तव्य करण्यासाठी जमीन आपण मला बहाल करावी, जेणेकरून मी त्या ठिकाणी वास्तव्य करू इच्छितो किंवा त्या ठिकाणी करेल. प्रजाजन हा शब्द जो आहे या शब्दाचा नेमका अर्थ काय होतो हे जरा नीट समजून घ्या. प्रजाजन म्हणजे एखाद्या राजाचा किंवा एखाद्या शासनाचा जेवढ्या भूप्रदेशावरती जेवढ्या प्रदेशावरती राजकारभार असतो त्या प्रदेशामधील जेवढी काही जनता त्या ठिकाणी वास्तव्य करत असते किंवा त्या राजाच्या किंवा त्या शासनाच्या आधिपत्याखाली असते त्यांना प्रजाजन असं संबोधण्यात येतं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मुंबईमध्ये राजगृह नावाचं निवासस्थान आहे. मात्र भारत स्वतंत्र होण्याच्या पूर्वी मुंबई प्रांत हा ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली होता. याच कारणामुळे बाबासाहेब आंबेडकर यांनी राजाराम महाराज यांना पत्र लिहून मला आपल्या ठिकाणी प्रजाजन व्हायचं आहे, यासाठी आपण आपल्या राज्यामधील थोडीफार जमीन मला बहाल करावी किंवा देण्यात यावी, जेणेकरून मी त्या ठिकाणी वास्तव्य करेल. अशा प्रकारचं पत्र राजाराम महाराजांना मिळाल्याच्या नंतर दस्तूर खुद्द राजाराम महाराजांनी पन्हाळा गडावरती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना दोन एकरची जमीन ही देऊ केलेली होती. जमीन निस्ती बाबासाहेब आंबेडकर यांना देऊ केली नाही, तर त्या जमिनीचा सातबारा त्यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावावरती नोंद करून ठेवलेला होता. आजही पन्हाळा गडावरील साधारणपणे दोन एकरची जागा ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याच नावाने नोंद करून ठेवलेली आहे. बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी शाहू महाराज यांचे जेवढे जिव्हाळ्याचे संबंध होते त्याच्या पलीकडे ज्यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला, त्या चवदार तळ्याचा सत्याग्रहाच्या वेळी बाबासाहेबांनी जे लेटर हॅड प्रकाशित केलेलं होतं त्या लेटर हॅडवरती जय भवानी जय शिवाजी अशा प्रकारचा उल्लेख केलेला होता. त्याचबरोबर त्या महाडच्या आंदोलनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि महात्मा गांधीजी यांची तर तसबिरी लावण्यात आलेल्या होत्या, परंतु त्या आंदोलनकर्त्यांच्या मुख्य घोषणा जर कोणत्या असतील तर त्या मुख्य घोषणा म्हणजे जय भवानी जय शिवाजी अशाच प्रकारच्या होत्या. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड या ठिकाणातील चवदार तळ्याचा सत्याग्रह केल्याच्या नंतर महाड या ठिकाणातील रायगडाला देखील त्यांनी भेट दिलेली होती. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रायगडावरती साधारणपणे एक दिवस मुक्काम केलेला होता. एक दिवस त्यांनी संपूर्ण रायगडाचा जेवढा काय गड आहे याची त्यांनी पाहणी केलेली होती, त्यांनी त्यांचं निरीक्षण केलेलं होतं. त्याचबरोबर त्यांनी त्या ठिकाणातील एका धर्मशाळेमध्ये एक दिवसाचं वास्तव्य देखील केलेलं होतं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रायगडाच्याच पायथ्याशी मनुस्मृतीचं दहन देखील केलेलं होतं. या सगळ्या घटना या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोकण सारख्या प्रांतामध्ये उभारल्या होत्या किंवा त्या ठिकाणी त्यांनी कार्य केलेलं आपल्याला प्रामुख्याने जाणवून येतं. बाबासाहेब आंबेडकर यांची आजही पन्हाळा गडावरती जी दोन एकरची जागा आहे, ज्या दोन एकरच्या जागेवरती सात बाराची नोंद करून ठेवलेली आहे, ही जागा दस्तूर खुद्द शाहू महाराज यांचे सुपुत्र राजाराम महाराज यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भेट स्वरूपामध्ये दिलेली आहे, जेणेकरून बाबासाहेब आंबेडकर हे राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रदेशामध्ये किंवा त्यांचं ज्या ठिकाणी शासन होतं त्या शासनाच्या आधिपत्याखाली ते प्रजाजन होतील. याच कारणास्तव राजाराम महाराजांनी बाबासाहेब आंबेडकर यांना पन्हाळा गडावरती दोन एकर जमीन ही बहाल केलेली होती.